जपमाळ दिसत नाही, कधी भगवंताची पूजा करताना दिसत नाही, उपासना करताना दिसत नाही, नामस्मरण करताना दिसत नाही. मग तुम्ही महाराज तुम्हाला कशावरून म्हणायचं? कारण शास्त्रामध्ये असं वचन आहे, नाही प्रतिज्ञा मात्रेन वस्तुसिद्धी किंतु लक्षण प्रमाणाभ्याम वस्तुसिद्धी. शास्त्राचा नियम आहे की केवळ बोललं म्हणजे वस्तूची सिद्धी होते असं नाही, ती लक्षणाने सिद्ध करून दाखवावी लागते. ज्यावेळेस लक्षण सिद्ध होईल त्यावेळेसच ती वस्तू त्या ठिकाणी सिद्ध होत असते. त्याप्रमाणे महाराज, अहो तुम्ही कधी स्वतःला महाराज संत म्हणून घेता, परंतु कधी देवाचं नामस्मरण करत नाही, कधी माळा जपत नाही, कधी कीर्तन करताना दिसत नाही, भजन करताना दिसत नाही, तर तुम्हाला संत म्हणायचं तरी कसं? काय त्यावेळेस दादू महाराजांनी सांगितलं, किती सुंदर दोहा सांगितला. दादू महाराज म्हणाले, माला जपही न कर जपही, जिव्हा जपही न राम, मेरा सुमिरन हरि करे, मैं पावा विश्राम. काय दादू महाराज म्हणतात की माला जपही न कर जपही, जिव्हा जपही न राम, की आता आम्हाला माळा जपायची गरज नाही, न मुखाने जिव्हेच्या द्वारे देवाचं नामस्मरण घेण्याची गरज नाही. म्हटले का? म्हटले आता अवस्था अशी झाली आहे, कशी? मेरा सुमिरन हरि करे, मैं पावा विश्राम. आता आमचं स्मरण तो परमात्मा करतो आणि आम्ही फक्त आराम फरमातो. काय? फक्त आता आमच्या जीवनात आराम उरला. मग याचा अर्थ असा नाही तुम्ही सुद्धा आराम करायचा. त्या अवस्थेपर्यंत आपण अजून पोहोचलो नाही. जोपर्यंत त्या अवस्थेपर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपण त्या अधिकाराचे होऊ शकत नाही. आणि पुढे उद्धवाने.